शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहोत आगाठाण येथे थेट शेतात, जिथं शेतकऱ्यांनी घेतलंय दर्जेदार बायोसीड 9799 मकाचं पीक. अतिवृष्टी असूनही इतकं तगडं उत्पादन, हाच आहे बायोसीडचा दम. या वाणामुळे शेतकऱ्यांना इतर मकापेक्षा 7 ते 8 क्विंटल अधिक उत्पादन मिळत आहे आणि सगळ्यात खास म्हणजे काढणीपर्यंत चारा अगदी हिरवागार राहतो आणि म्हणजेच दूध उत्पादकांसाठीही हा मका अगदी फायदेशीर आहे. चला तर जाणून घेऊया बायोसीड 9799 संकरित मकाविषयी अधिक माहिती थेट कंपनीच्या प्रतिनिधींकडून.
महाराष्ट्रातील सर्व मका उत्पादक शेतकऱ्यांना नमस्कार. मी आपला शुभचिंतक भरत पोद्दार. आपण मागील 2 दशकापासून माझ्यावर दाखवलेला विश्वास हेच माझी खरी ताकद आहे. त्यामुळेच आज आपल्यासाठी मी घेऊन आलेलो आहे परत एक असा क्रांतिकारी मक्का वाण, ज्याचं नाव आहे बायोसीड मक्का 9799. तर 9799 या व्हरायटीचं काय खास वैशिष्ट्य आहे, कशामुळे आपल्याला लागवड करायचं आहे आणि आपल्याला काय फायदा होईल ते आपण प्रत्यक्ष या प्लॉटमध्ये आपण पाहूया. 9799 हा असा वाण निर्मित केलेला आहे की प्रति एकरी याची जी लागवड आहे 2 फूट बाय 9 इंचावर करायची आहे, जिच्यामुळे प्रति एकरी 30,000 कणसे रोपे सामावले जातात. तर नुसतेच रोपे नाही, तर आपण शेतकरी मित्रांनो पाहू शकताय की प्रत्येक रोपाला एकसारखं मोठं वजनदार टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे. त्यासोबतच उत्कृष्ट असा नारंगी कलर आहे. आणि यामध्ये खास एक वैशिष्ट्य आहे की मी या क्षेत्रामध्ये एकाच शेतकऱ्याने 2 प्रकारचे वाण लागवड केलेले आहेत. तिच्यामधला तफावत असा आहे की 9799 या वाणाच्या कणसाचं वजन 428 ग्राम आलेलं आहे आणि इतर कंपनीच्या कणसाचं वजन 300 ग्राम आलेलं आहे. प्रति कणसाला 100 ग्रामपेक्षा अधिक वजन 9799 या वाणाला येत असल्यामुळं आपल्याला प्रति एकरी 9799 या वाणापासनं कमीत कमी 5 ते 7 क्विंटलचा उत्पादन अधिक येतो. तर 7 क्विंटल अधिक, तर आजचा बाजारभाव पाहता आपल्याला जे आहे 2000 जरी पकडला तर 14,000 रुपये प्रति एकरी आपल्याला आर्थिक फायदा 9799 या वाणापासनं होतोय.
त्यासोबतच सध्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दुग्ध व्यवसायाकडे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वळत आहेत. तर 9799 या वाणाचं आणखी एक खास वैशिष्ट्य आपण पाहताय की सध्या कापणीला आल्यानंतर पण हा पूर्ण हिरवा गच्च आहे. त्यामुळे आपल्या जनावरांसाठी उत्कृष्ट अशा पद्धतीचा चारा 9799 या वाणापासनं आपल्याला भेटतोय. आणि सोबत तुम्ही पाहताय की कापणीला आल्यानंतर बी ह्याचं जे मुळा मजबूत असल्यामुळं हे वारा वादळ आल्यानंतर खाली लोळत नाही. तिच्यामुळं आपल्याला मजुरीचा पण जो अतिरिक्त खर्च होतो तो पण या वाणापासून होणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम माझ्या शेतकरी बांधवांना एवढीच मी विनंती करतोय की सध्याच्या रब्बी हंगामामध्ये तसेच येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण बायोसीड कंपनीचे 9799 या वाणाची लागवड करून आपण आपले उत्पादन वाढवावे, या शुभेच्छासह मी इथं थांबतोय. धन्यवाद.